नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर विशाखापट्टणम आणि विजयवाडा या दोघांच्या मध्यभागी एक कमी दाब आपल्याला विकसित झालेला दिसत आहे आणि त्याची तीव्रता ही अधिक प्रमाणात असल्यामुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. सध्या बघायला गेलं तर पावसाची स्थिती ही आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये दिसत आहे. त्याचबरोबर राज्याच्या संपूर्ण भागामध्ये या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव असणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज जाणून घेणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचा डेलीचा हवामानाचा अंदाज आपल्याला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सध्या बघायला गेलं तर पावसाचा जोर हा आपल्याला विदर्भात दिसत आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये दिसत आहे आणि ह्याच वातावरणात काहीशी वाढ देखील होणार आहे आणि अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. नेमकी हे भाग आहे कोणते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जाणून घेणार आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता बारा तेरा तारखेला नागपूर, अकोला, वाशिम, नांदेड ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता गोंदियाचा जो भाग आहे, गोंदियाच्या भागांमध्ये उद्या देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. चंद्रपूरच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. वर्धा, यवतमाळ, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर उमरखेड ह्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इथल्या देखील शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. इकडं लातूर, त्याचबरोबर इकडं उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, त्याचबरोबर बार्शी, तुळजापूर, त्याचबरोबर इकडं आपण पाहू शकता जामखेड, करमाळा, माजलगाव, बीड या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे. म्हणजे तेरा तारखेला बघायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक स्वरूपाचा दिसत आहे. त्याचबरोबर इकडे मध्य महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, परंतु अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेला आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. त्याच्यानंतर तेरा तारखेला संध्याकाळनंतर वातावरणात बदल होईल आणि कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला भूभागावरती आलेला दिसेल. आता ज्यावेळेस कमी दाब भूभागावरती येतो त्यावेळेस त्याची तीव्रता कमी होती, परंतु पावसाचा जोर वाढतो. आता चौदा तारखेला आपण बघायला गेलं तर आपण पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, घाटमाथा परिसर, त्याचबरोबर सांगली, सोलापूर, सातारा, त्याचबरोबर इकडं जामखेड आपण पाहू शकता, इकडं जाट, त्याचबरोबर विजापूर या अनेक भागांमध्ये आपल्याला कराड, त्याचबरोबर इकडं विटा, सातारा या भागांमध्ये आपल्याला चौदा तारखेला अतिवृष्टी झालेली दिसत आहे. पंढरपूरच्या देखील काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे चौदा तारखेला आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये नदी नाल्यांना पूर देखील येणार आहे. अनेक भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. तर इकडं मध्य महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर राळेगण, शिरूर, त्याचबरोबर राहुरी, त्याचबरोबर इकडे आपण पाहू शकता पठ्ठ, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा देखील संपूर्ण भाग, अहिल्यानगरचा देखील संपूर्ण भाग या भागांमध्ये देखील आपल्याला चौदा तारखेला पाऊस हजेरी लावताना दिसणार आहे. परंतु चौदा तारखेला संध्याकाळनंतर काय होणार आहे, जो मध्य महाराष्ट्राचा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, या पर्जन्य छायेच्या प्रदेशात आपल्याला सरासरीपेक्षा अधिक आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता ह्यो पाऊस नेमकी कसा असणार आहे हे देखील जाणून घ्या. ह्या पावसाचा प्रभाव इतका असणार आहे की अक्षरशः तीन ते चार वर्ष असा पाऊस झाला नाही, असा पाऊस हा आपल्याला पंधरा तारखेला मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. आता बघायला गेलं तर आपण पाहू शकतो इकडं मनमाड, माजलगाव, त्याचबरोबर इकडं कन्नड, धुळे, जळगाव, त्याचबरोबर विजापूर. आता विजापूरला पंधरा तारखेला आपल्याला अतिवृष्टी दाखवली आहे, अनेक भागांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. इकडं कोपरगाव, त्याचबरोबर श्रीरामपूर, संगमनेर, सिन्नर, राहुरी, त्याचबरोबर इकडं राजूर, इगतपूर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिकचा संपूर्ण भाग, सिन्नरचा संपूर्ण भाग, इकडं जुन्नर, मंचर, आळकुटी आपण पाहू शकता, राळेगण, त्याचबरोबर इकडं टाकळी ढोकेश्वर या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पंधरा तारखेला झालेला दिसत आहे. म्हणजे राज्यात सर्वदूर आपल्याला पावसाची जोरदार हजेरी, जोरदार बॅटिंग दिसणार आहे पंधरा तारखेला देखील. आता पंधरा तारखेनंतर काय होणार आहे, जरी हा कमी दाब आपल्याला अरबी समुद्रात निघून गेला तरी राज्यात स्थानिक वातावरण हे कायम राहणार आहे आणि राज्यात पावसाचा प्रभाव हा कायम असणार आहे. सोळा तारखेला देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस सोळा तारखेला देखील असणार आहे. आता सोळा तारखेला मुख्यतः आपण पाहू शकता की मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर वाढतोय. आता द अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर इकडे नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव ह्या भागांमध्ये आपल्याला सतरा तारखेला देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. आता सोळा तारखेनंतर हा पाऊस भाग बदलत अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. पाऊस उघडणार नाहीये, त्यामुळं पावसाचा मुक्काम हा राज्यात अनेक जास्त दिवस असणार आहे. आता सप्टेंबर महिना नेमकी कसा असणार आहे, सप्टेंबर महिना हा शेवटपर्यंत जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर प परतीच्या पावसाला देखील आता पोषक वातावरण तयार व्हायला इथं निर्माण झालं आहे. त्याच्यामुळे परतीच्या पावसाची आपण हे सांगितल्याप्रमाणे तेवीस तारखेला परतीचा पाऊस राज्यात चालू होण्याची शक्यता आहे. परंतु बघूया, जर काही हवामान बदललं, जर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात जर कमी दाब तयार झाला तर परतीच्या पावसाला पुन्हा उशीर होऊ शकतो, त्या तारखेत काहीसा बदल होऊ शकतो. त्याबाबत आपण आपला व्हिडिओ नवीन टाकूच. तर आपण पाहू शकता वीस तारखेपर्यंत ह्या मॉडेलने आपल्याला राज्यात जोरदार ते अतिजोरदार अनेक ठिकाणी पाऊस दाखवला आहे. आता आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज घेऊ. जी एफ एस मॉडेलने तेरा तारखेला आपण पाहू शकता इकडं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण भाग, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर इकडं कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडील भाग या भागांमध्ये पाऊस दाखवला. चौदा तारखेला आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली दिसते. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. विदर्भात पावसाचं प्रमाण आपल्याला चौदा तारखेला कमी दिसते. पंधरा तारखेला देखील मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीचं जोरदार स्वरूपाचा पाऊस हा मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहू शकता की पंधरा तारखेला काय होते, पंधरा तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्याच्या भागांमध्ये पावसाची हजेरी ही कायम दिसत आहे. आता राज्यात पाऊस हा सर्वदूर पडणार आहे हे देखील ध्यानात ठेवा. सोळा तारखेला जरी पावसाचं वातावरण कमी होत असेल तरी विदर्भातून पुन्हा पावसाला सुरुवात होईल, म्हणजे राज्यात भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. सतरा तारखेला देखील राज्यात पाऊस आहे. अठरा तारखेला आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात आपल्याला पुन्हा एक कमी दाब हा विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला दिसत आहे. आता त्याचा मुख्यतः प्रभाव राज्यावर कसा राहील हा आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. आणि राज्यात आता पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक होणार आहे. ह्या पावसाचं प्रमाण हे विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसहित राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली कामं ही दुपारच्या अगोदर आवरायची आहे. आता दुपारनंतर राज्यात पाऊस हा सुरू होईल, कारण की हा पाऊस हा वळेवाचा पाऊस असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. एक जाणून घ्या, सोळा तारखेला जरी पाऊस उघडला तर सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस, वीस तारखेला ह्या दरम्यान आपल्याला राज्यांमध्ये आपल्याला मान्सूनच्या सरींनी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे. आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये आज देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपण पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर आपले व्हिडिओ नक्की आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचा हवामानाचा अंदाज आपण आपल्या चॅनलवरती देत राहणार. म्हणजे आपण जो अंदाज हा आपण संपूर्ण गाव, त्याचबरोबर संपूर्ण तालुका, जिल्हा सर्वांचा अंदाज हा आपण ते तीन ते चार दिवसाचा अंदाज आपल्या चॅनलवरती अपलोड करीत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.